आणि एक मोठी बातमी हाती येते, मुंबईतल्या भाजपच्या प्रदेश कार्यालयाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. मुंबईतल्या भाजपच्या प्रदेश कार्यालयाला शॉर्ट सर्किटच्यामुळे आग लागल्याचा अंदाज आहे. अग्निशमन दलाचे बंब तातडीने इथे रवाना झाले आहेत. तसंच आग विझवण्याचं काम सध्या सुरू असल्याचं कळतं. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. राहुल झोरी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, कुठे कार्यालयाला आग लागली आणि काय त्याची अपडेट आहे?
मिलिंद, भाजप कार्यालयामध्ये काही ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू होतं आणि याच ठिकाणी काही अवजारं जी आहेत त्या ठिकाणी जी क्रॉपिंग करण्याची अवजारं होती त्यामुळे शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किट झाल्यामुळं प्रदेश कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं अनेक मोठं सामान जे असतं ते लाकडी सामान असेल किंवा पीओपीचं काम जे असेल त्या ठिकाणी हा आगीचा भडका उडालेला आहे. अग्निशमन दलाची यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे पोहोचलेली आहे आणि आग विझवण्याच्या कामाला आता सुरुवात देखील झाली. आपण बघतोय की संपूर्ण पोलीस दल देखील आता काही वेळात या ठिकाणी अग्निशामक दलाच्या गाड्या देखील या ठिकाणी पोहोचल्या आहेत. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल की ज्या पद्धतीनं ही सगळी आगीचा आपण पाठीमागचं बघतोय, मोठ्या मोठ्या जागी हा सगळा प्रकार जो आहे, ज्या ठिकाणी दररोज पत्रकार परिषदा पार पडत असतात, ज्या ठिकाणी दररोज बैठका पार पडत असतात, अगदी त्याच ठिकाणी हा आगीचा जो भडका आहे तो उडालेला दिसतोय. दोन्ही बाजूनी आपण बघतोय की एसी ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी देखील काहीसा भडका उडालेला दिसतोय आणि बरंचसं साहित्य हे ज्या पद्धतीने ज्वलनशील साहित्य ज्याला आपण म्हणतो हे साहित्य असल्या कारणानं आग जी आहे ती पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. मिलिंद
सध्या इथे फायर ब्रिगेडच्या किती गाड्या आल्या आहेत? ज्यावेळेला आग लागली त्यावेळेला कार्यालयात किती कार्यकर्ते होते किंवा सध्या या आगीची ताजी स्थिती काय? आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का, का सामान बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे?
मिलिंद अगदी पाच मिनिटांपूर्वी या ठिकाणी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या आणि जवळपास पंधरा जवानांचा ताफा जो आहे तो पोहोचलेला आहे. अग्निशमन दलाचे जवान हे आग विझवण्यासाठी आता जवळपास आत या सगळ्या याच्यासाठी कार्याला लागलेले आहेत. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर मात्र सामान जे असतं हे सगळं बॅनर्स असतील, लाकडी साहित्य असेल, या सगळ्यामुळं आगीचा जो मोठा भडका जो आहे तो लवकर निघाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने आपण बघतो की आज रविवारचा दिवस आहे, अनेक कामगार किंवा इतर कामं जी रुटीन भाजप प्रदेश कार्यालयात चालत असतात ती मात्र आज सुरू नव्हती. त्यामुळं कोणत्याही पद्धतीनं धोका कुणालाही या ठिकाणी निर्माण झाला नसला तरी नुकसान मात्र काहीसं झालेलं दिसतंय. खास करून इलेक्शनचा काळ असल्यामुळे, निवडणुकीचा काळ असल्यामुळे प्रचाराचं मोठं सामान असेल, बॅनर्स असतील, ती सगळी जी साहित्य आहे ते ज्वलनशील असतात आणि त्यामुळं आगीचा भडका जो उडाला तो लवकरात लवकर उडाला. आता प्रयत्न सुरू आहेत दोन्ही बाजूनी. ज्या ठिकाणी आगीचं नेमकं स्थान आहे त्या ठिकाणी अग्निशामक दलाचे जवान देखील पोहोचलेले आहेत. दुसऱ्या बाजूला वीज पुरवठा जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आगीवर नियंत्रण आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत ते आपल्या दृष्टीने सुरू दिसत आहेत.
आपण या दोन्ही कॅमेऱ्यातली दृश्य पाहतो आहोत. अग्निशमन दलाचे काही जवान हे आतपर्यंत पोहोचत आहेत. आग नेमकी कुठे लागली आहे ते शोधून काढण्याचं काम करतायत. तर काही जवानांनी ते उपस्थित असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना तातडीनं बाहेर पडण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि आग विझवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. छोटे सिलेंडर, हे ऑक्सिजनचा सिलेंडर आहे, या जवानाच्या पाठीला लावलेला आणि हा ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन थेट आतमध्ये जाऊन शॉर्ट सर्किट जिथे झालेला आहे तिथपर्यंत पोहोचून ते थांबवण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाकडून होतोय. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो आहोत आगीमुळे या सगळ्या परिसरात एल आय सीचं जे मुख्यालय आहे मुंबईतलं, त्या एल आय सीच्या मुख्यालयाच्या बरोबर समोर भारतीय जनता पक्षाचं हे प्रदेश कार्यालय आहे आणि इथेच पाठीमागच्या बाजूनं ही आग लागल्याचं दिसतंय. इथला वीज पुरवठा आत्ता खंडित करण्यात आलेला आहे खबरदारीचा उपाय म्हणून. आणि टी व्ही स्क्रीनच्या उजव्या बाजूला आपण धुराचे लोट पाहतो आहोत. या परिसरात मोठ्या प्रमाणात धूर पसरला आहे. तर टी व्ही स्क्रीनच्या डाव्या बाजूचा जो पहिला कॅमेरा आहे तिथे फायर ब्रिगेडचे जवान थेट आतपर्यंत पोहोचलेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुल, दोन प्रकारचं काम करायला लागतं. आग पसरू नये याच्याकरता पाण्याचा माराही आवश्यक असतो, पण इलेक्ट्रिक किंवा ऑइल रिलेटेड कंटेंटची काही आग असेल तर अन्य काही गोष्टी लागतात आग विझवण्यासाठी. प्रामुख्यानं जर का इलेक्ट्रिकची आग असेल तर थेट पाणी मारून चालत नाही, त्या धुरामध्ये शिरताना अग्निशमन दलाच्या जवानांना सुद्धा काळजी घ्यायला लागते. आपण जवानांची गती पाहतो आहोत कामाची, किती जलद गतीनं त्यांनी पाईप काढला आणि आता थेट आतमध्ये पाण्याचा फवारा सुरू झाला आहे. राहुल,
अगदी मिलिंद, ज्या पद्धतीने आपण बघितलं की कार्यालयाचा भाग जो आहे तो खरं तर खूप छोटा आहे. अनेकदा अशा वेळी ऑपरेशन, पाणी आग विझवण्याचं ऑपरेशन करताना लिमिटेशन जे असतात त्या आत जाण्यासाठी वगैरे असतात. सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं की धुराचा जो लोट आहे त्यामुळं नेमकं ही आग जास्त कुठं भडकलेली आहे, जागा नेमकी कुठली आहे हे शोधण्यासाठी आता जवान आत गेलेले आहेत. नियंत्रण लवकरात लवकर आगीवर नक्कीच या ठिकाणी होईल अशी परिस्थिती दिसते. जवळपास पंधरापेक्षा जास्त जवान हे तात्काळ आत घुसले आणि आपण बघतोय की तुम्ही जसं सांगितलं की आगीचं नेमकी जागा, यासोबतच वीज पुरवठा खंडित करणं आणि त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं फक्त पाण्याचाच मारा नाही तर कूलिंग प्रोसेस ज्याला आपण म्हणतो की मग त्यामध्ये जी रसायनं खास करून असतात आणि अशा ठिकाणी ती कूलिंग प्रोसेस जी आहे ती लगेचच सुरू करणं, त्यामुळं एक्झॅक्ट लोकेशन कळाले, जागा देखील लक्षात आलेली आहे. पाण्याचा मारा करून जास्तीत जास्त लवकरात लवकर खास करून आपण बघतोय की शेवटचा जो टप्पा दिसतोय ज्या ठिकाणी ही आग लागली होती त्या ठिकाणी देखील जवान पोहोचलेले आहेत. साधारण आजूबाजूला सगळाच परिसर म्हणजे
माधव भंडारी आपल्यासोबत जोडले गेलेत, भाजपचे ज्येष्ठ नेते. माधवजी, या कार्यालयात तुम्ही सध्या मुंबईत आहात का? या कार्यालयाच्या परिसरात होतात का? कारण या कार्यालयात तुम्ही फार सलग वर्ष काम केलेलं आहे.
नाही, मी आज पुण्यामध्ये आहे, पण मला अत्यंत धक्कादायक बातमी आहे ही, कारण मी अनेक वर्ष कार्यालयामध्ये बसून आपल्या सगळ्यांच्या बरोबर, प्रसारमाध्यमांच्या बरोबर आपण काम करत आलो आणि अशा तऱ्हेची दुर्घटना तिथे कधी घडेल असं आपल्या कोणाच्या मनातही कधी आलं नाही.
हो,
आणि जे काय आता वर्णन आपण ऐकवता आणि दृश्य एक दोन मला बघायला मिळाली त्यावरून हे फारच मोठी आग दिसते, परंतु हे दुर्दैवी घटना आहे आणि ही लवकरात लवकर आटोक्यात आली पाहिजे.
बर. भंडारी सर, तुम्ही कार्यालयात अनेक वर्ष राहिलात, म्हणजे काही वेळेला पत्रकार म्हणून मीही या कार्यालयात आलोय. याची रचना पाहता पाठीमागच्या बाजूला काही छोट्या स्वरूपात कार्यकर्त्यांच्याकरता जेवण बनवणं आणि कार्यालयातल्या वेगवेगळ्या सामानाची छोटी गोडाऊन्स अशी साधारण इथे आहेत. एक छोटी कंट्रोल रूम किंवा अलीकडच्या काळात वॉर रूम म्हणतात अशाही प्रकारची काही गोष्टी इथे आहेत. काय काय इथे आहे?
कार्यालयामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये गरजेनुसार काही गोष्टी वाढवल्या गेल्या, नवीन झाल्या. तसंच ते आपण जे सांगतात त्याप्रमाणे काही याची व्यवस्था, पॅन्ट्रीची व्यवस्था त्या भागात केलेली आहे.
बर बर.
अलीकडच्या काळामध्ये माझा मुंबईतला वावर कमी झाल्यामुळे नवीन काय काय भर पडले हे मला स्वतःला सांगता नाही येणार.
आपल्या आपल्यासोबत भंडारी सर प्रवीण दरेकर जोडले गेलेत सध्या. दरेकरजी, सध्या काय स्थिती आहे या आगीची?
आत्ताच मी आमच्या कार्यालयाचं जे कार्यालयीन कामकाज पाहतात त्या भरत राऊत यांच्याशी मी बोललो. नेमकं तिथे आग कशामुळे लागली, काय परिस्थिती आहे समजून घेण्याचा प्रयत्न केला. नुकतेच सगळं आवराआवर करण्याचा प्रयत्न आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं फायर ब्रिगेडवाल्यांचं म्हणणं आहे. तथापि अजून तिथे सगळे आमचे कार्यालयीन जे कर्मचारी आहेत ते तिथे सगळ्या व्यवस्थित आहेत. आणि आम्हाला एकच चिंता आहे की निवडणुकीचं जे साहित्य, यंत्रसामुग्री वगैरे आहे त्याला काही धक्का पोचला आहे का वगैरे, हे सगळेजण ते पाहत आहेत आणि ते मटेरियल सुरक्षित नेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. आता आणखी थोड्या वेळाने नेमकं काय कशातनं झालं हे तपशीलवार माहिती समोर येऊ शकेल. परंतु आग आटोक्यात येथे आणण्याचा प्रयत्न युद्ध पातळीवर फायर ब्रिगेड त्या ठिकाणी करते आणि आमचा कार्यालयीन स्टाफ पण त्या ठिकाणी कसोशीनं या सगळ्या गोष्टींसाठी सहकार्य मदत करतोय.
बर. प्रवीणजी, धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. माधव भंडारी सर आपल्यासोबत बोलत होते. भंडारी सर, तुमचंही धन्यवाद.